मित्रांनो, काल रात्री आपल्या हॉटेलवरती चोरी झालेली आहे पन्नास हजार रुपये. तर जी C C T V footage आहे ती आपल्या कॅमेऱ्यामध्ये हे झालेली आहे, तर तुम्ही पहिले ती व्हिडिओ बघा. मित्रांनो, कसे वाटते C C T V footage तुम्हाला? तर हा होता एक प्रँक आणि ह्या प्रँकचा बी टी एस तुम्हाला दाखवतो मी की ह्या प्रँकचा आम्ही कसा प्लॅन केला होता. तर चला मित्रांनो, तर तुम्ही हा प्रँक बघा पूर्ण आणि हा व्हिडिओ जेवढा जेवढा शेअर करा, खूप सपोर्ट करा. तर काही आम्ही आता बी टी एस शूट करतोय मंग्याचा, तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा शूट चालू केले. मंग्याला बाबाचा, आमच्या बाबाचा शर्ट आणलंय ना, आता याला पॅन्ट पण घेऊन आलोय. गौऱ्या काय बोलतो? काही रात्रीचा दीड वाजता आम्ही शूट चालू केले, आमचं हॉटेल बंद केला ना, बोललो आता शूट चालू करू जरा युनिक काहीतरी. तर आता पहिले मंग्याची पूर्ण ड्रेसिंग घालतो होतो मंग्याचे पहिले.
ब्लॉग साठी मला थांबून राहायला लागले इथे दीड वाजता.
हा, कारण तुला माहिती आहे गौरा गौराचं टेन्शन नाही काय.
तर गाईज चला आता मंग्याला पूर्ण कपडे घालू ना, तुम्हाला दाखवतो कसा दिसतो मंग्या. गाईज आमच्या बाबाची पॅन्ट बघा, याला लय डेंजर झाले उलट.
मामाची बॉडी घेऊन आला.
आईला मग ती वरती करा का ती खालची. इकडे बघ, आ फुल बाबा वाटतोय. छावा ना भाय. अभि बोलले टोपी पेन,
अरे टोपी किधर है अपना?
लाल वाल टोपी पेन. कुठे आहे टोपी?
इथे इकडे
हा टोपी घाल, रुमाल बांध आणि टोपी खाली कर अशी बा, अशी अशी कर, दिसताना चेहरा तुझा का तुझा तोंड दिसला तर पाहिजे तुला लगेच ओळखतील लोक उलट.
टाईट करू आपण टोपी.
हा, आणि रुमाल बिमाल बांध मस्त.
रुमाल बांध गावाला जा तिकडे जा, एक दोन दुकान शोध.
हा खाली कर. आईला ओरिजिनल चोर वाटतोय घर, डेंजर वाटतोय रे. ओरिजिनल चोर वाटतोय गौऱ्या, ओरिजिनल.
देऊ का चष्मा बिस्मा काय?
घर हातोड्यान.
हा, हे हात काय
गाई तुम्हाला समजा मी काय करणार आता बघा. आणि टोपी खाली कर, तो तोंड दिसतो, टिक्का बिक्का दिसतो नाही. तर चला गाई आता आपण व्हिडिओ स्टार्ट करू.
गनबूट घाला गनबूट.
दोन मिनिटं पहिले आता सगळं सेटअप करू आपण.
काय भाऊ?
मार ए, आई, आई. ए, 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 ए. अरे अरे चला गाई हातोडी आणू. गाई मंग्याचा आता सेट बघा पूर्ण आहे बघा, पॅन्ट, हातोडी, टोपी. जायला डेंजर गुंडा वाटत, चोर वाटतोय, ओरिजिनल चोर वाटतोय. तर चला गाई ए थांब, ए, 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 अरे नको करू, थांब, नको ना, नको ना, हा थांब जरा थांब.
काय असं?
आला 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 आबा घाबरले.
काय चला व्हिडिओ, अरे काय कुत्री बित्री. चला काय आता व्हिडिओ आपण स्टार्ट करू आता.
चल.
गाईस मंग्याला बॅनर बनवतो आता आम्ही टाकायला. मंग्याला गोणी नाही आमच्याकडं म्हणून बॅनर घेतले, बनवायला मेहनत चालू आहे. सुभाष सुभाष शेठची बॅ- सुभाष शेठ धन्यवाद हा घ्या.
हा बोल.
हाँ बस क्या हुआ, तुम्हारे बना देंगे.
हा <laughs> तर आपल्यासाठी आता बॅनर रेडी होतोय, म्हणजे कसा मंग्याला गोणी टाकायला.
चल आतमध्ये पहिला बनवून घेऊ थांब, गोणी बनवून घेऊ.
तर चला आता मस्त तुम्हाला दाखवतो गोणी कशी बनते आपली.
हात चल ना आतमध्ये का
बघा काही चोरच मेहनत करतोय त्याला गोणीत भरायला. तुम्ही असा चोर कधी बघितलाय का जो स्वतःला गोणीमध्ये भरायचे?
सोड ना.
त्या आईला मग लय खतरनाक दिसतोय मग तू.
म्हणजे एकदम मामा दिसतोय मला तर.
हा?
भर दे गोणी में इसको.
खतरनाक खतरनाक खतरनाक.
ये साइड से बंद कर.
हम्म,
काय घर काय घर काय कष्ट घ्यायचे गौऱ्या घर मावळ का मंग्या पण?
अख्ख्या तुला टाकू का गोणी? बस काय याला एवढा हायडा काढायला आहे हो.
हा मंग्या
अर्धा बसला तरी बस आहे.
अर्धा
अर्धाने अक्का बसशील तू.
ये साइड से कर, ये साइड से कर ना, तो उधर से करता है.
का इधर से करता ना वो. गाईस, आमची कॅरी बॅग रेडी झाली.
गाईस बघा आपली गोणी रेडी मागे थांब माव मंग्या मंग्या तो खाली वाग, नीट घाल ना, नीट घाल ना. अरे नीट फाडशील. अरे काय
ए फाटली बाई तू. फाटले नाही, तो चिपकले नाही.
आईला
तू वो मत कर उसको.
नहीं रुक, हम ऐसे डायरेक्ट डालेंगे.
टाक ना, डायरेक्ट टाक ना मंग्या, हात हे कर,
हा तू डायरेक्ट कर.
बस गोणी रे.
नीट टाक ना गौऱ्या.
अरे वो ज्यादा हिल रहा है लवड्या.
हा बस बस, हा बस, नंतर बाबा काय तर ती आईला अरे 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 थांब, अंडी फोडशील, नीट रे टोपी घाल.
हा ए, पण कामच भेटेल.
तर चला काही व्हिडिओ आपण स्टार्ट करूया.
हम अंडी हात ठेवू दे.
ते अंडी फोड बाबा, फुगा ब्लॉगच्या
अंडी बिंडी फुटतील माझी,
आणि
ब्लॉगच्या आता ब्लॉगच्या
माझी अंडी फुटतील.
आणि मामा आमचे गोटे फुटतील.
आता नुकसान होईल. छी.
हे काय करू अजून चिपकू का?
चला काही स्टार्ट करू.
हे अजून चिपकू का?
नाही बदल.
बस बस, नॉर्मल रे करायचं आपल्याला.
आता हॉटेलच्या लाईटी बंद झालेल्या आहेत. अशा प्रकारे चोर पण बाहेर आलेला आहे हातोडी घेऊन ना.
सगळं बाहेर लागलं.
आता डायरेक्ट शटर बंद.
मेरा होटल में चोरी हो रहा है भाई,
आम्हाला हॉटेल चोरी आहे.
चोरी हो
तर
बचाओ मेरे को,
गई.
चला काही स्टार्ट करू.
लूट गया, बर्बाद हो गया.
आपला कॅमेरा लाईव्ह चालू आहे आतमध्ये ना. असा प्रँक तुम्ही कुठे बघितला ना, हा प्रँक फक्त ऑडियन्ससाठी आहे.
बा, ये इकडं मागे
अरे बाबा काय रे,
फोडले आयफोन फोडले.
आ. हे बघ, इथं चालू आहे आपला कॅमेरा.
हे बघा हे बघा दाखवा रे, हे बघा लाईव्ह लाईव्ह आपला चालू आहे इथं. आणि आता आपण ब्लॉग स्टार्ट करूया. असा भयानक ब्लॉग कोणी बघितला नसेल,
हे कानाजवळ लगे ना तो.
कोणी एकदा राहू दे बघ.
एवढा डेंजर प्रँक प्रँक कोणी केला नसेल. हा
आता काय नाही
नाही रे,
राहू, हा त्या हा आम्ही घेऊन जातो ती.
राहू दे, तुम्ही घ्या ना.
हा चला गाईज आता आपण स्टार्ट करूया.
ए काम कर, हे बॉन्ड कोणता घ्यायचं?
करत ना.
ठीक पागल गाईज, हा बोलतो तर टाळलाच नाही. अरे इथला काय नाही घ्यायचा, आतला मी नाही तुझा.
इथलं रे, आतलं आहे.
आता ऍक्टिंग पूर्ण तुझी. चला गाईज चोर चालला. तिथं का बघतोय पण तू?
बघायला नको ना, चोर बाहेर बघतो ना पहिला.
अरे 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 चोर वाल्या, अरे बा आतला मेन तू.
बाहेर बघतो ना माणूस कोण येतोय काय.
ए टोपी खाली कर, टोपी खाली कर.
आतलं आहे,
अरे आतला मेन सीन आहे, तू बाहेर का नाटक करतोय? आतमध्ये नाटक कर.
आतलं पाहिलं जाऊ दे.
चला गाईज हा चालला आतमध्ये, जा आतमध्ये जा. गाईज बघा आता हे खोलला.
खाली घे.
हे बघा, तो आतमध्ये काय कर मी सगळं दाखवतो. हे बघा घुसला आतमध्ये. आतमध्ये गेला. याची ऍक्टिंग बघा. चायला दोन, तू बघतो का, बघतो का दोन रुपये द्यायला लागतील ऍक्टिंगची. तो आता आईच्या गाव मग गेला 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 गेला. ही बोलतो बोलतो. हा खेळ काय खोलला बघा, थैली खोलली. हे बघ, हे बघ, हे बघ, घाई बघ, घाई बघ. एक नंबर एक नंबर. हा गाई ड्राव खोलला. हा ड्राव खोलला का आता? हे बघा वया बिया काढल्यावरती आईचा महाच मला वाटतं यू पैसे टाकले बघ, एकदा पैसे टाकले गाईस. आता माझी एंट्री आहे, आता मी जातो.
आता त्या किचनमध्ये जायचं का ना तो?
हा नाही किचन जाऊन आला तो आता माझी नाही ना झाल्या जाऊन आला ना बाबा.
किचन मध्ये जाणार आहे ना.
चला गाईज आपला ब्लॉग असा झालेला आहे. मग कसा वाटला तो चोर बनून?
बस थोडा वाटलं वाईट, पण चांगला ब्लॉग
वाईट
काय वाईट वाटलं तुला?
होता. चोर बनलेला नाही यार.
वाईट हा वाटलंय की टोपी घाललाय.
वाईट का वाटला?
चोर तो चोर वाईटच राहतो.
वाईट का वाटलं? हा घ्या. तर गाईज थांब आता मी ना गाईज यो फक्त आपल्या फॅन्ससाठी होता. पब्लिकची जाम डिमांड होती की काहीतरी हटके प्रँक आण. तर बोललो आईवरती प्रँक केले, ताईवरती प्रँक केले, मित्रांसोबत प्रँक केले. बोललो ह्यावेळी आपल्या ऑडियन्ससोबत प्रँक करू. नक्की सांगा सा कोणाला कोणाला ओरिजिनल वाटला. जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा. असेच आपल्या चॅनलला धमाकेदार व्हिडिओ येत असतील. जे कोण व्हिडिओ असे बनवत नाही ते फक्त आपल्या चॅनलला बघायला भेटतील तुम्हाला, युनिक युनिक एकदम व्हिडिओ. तर चला गाईज आजचा व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा.
आणि तुम्ही सांगा वापिस कसा प्रँक करायचा आपल्याला दुसरा
प्रँक करायचा, कुठला प्रँक
प्रँक करायचं. अरे प्रँक असतो, प्रँक नाही.
प्रँक करायचा असेल तर नक्की कमेंट करा, कुठला प्रँक करायचा आहे लवकरात लवकर कमेंट करा, लाईक करा, शेअर
करायचा आपल्याला? हा
आणि अक्षय भावाला आपल्या भरपूर प्रेम
करा,
हा
द्या,
प्रेम द्या. पण पुढे घेऊन जा, तुम्हीच लोक पुढे घेऊन जाणार आहे.
हा आणि आपल्या आता पंचावन्न हजार होणार आहे,
पंचावन्न हजार होणार आहेत आपल्या भाऊचे, पण आता लवकरात लवकर एक लाख करा
एक लाख करा.
येतील बिल अंदर.
पटकन जाऊन.
हा
मामा अभी आप येणे मामा.
तेवढं पण नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
फुल शेअर करा भावाला,
हा तुमच्या गर्लफ्रेंड आणि बायकोला पण शेअर करा.
सगळ्यांना पाठवा, नातेवाईक सगळ्यांना पाठवा.
तर चला काय आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.